वाव, पाऊस यायला लागलाय. आता भजी खायची आहे मला. आऊ, तुम्ही भजी द्याल का मला?
हो, करते की.
चला तर आपण आता बघूया दुधी भोपळ्याची भजी. हे पहा, हे दुधी भोपळा आहे. आता ह्याचं आपण भजी पाहणार आहोत. आ- हे हे आपण सालं काढून घेतले. आता याला- आता याचे आपण गोल गोल छोटे पीसेस करणार आहोत. आता त्यासाठी हे एक वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. एक चमचा तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ, थोडंसं ओवा खुसकरून, थोडीशी हळद पूड, थोडीशी जिरी पूड, थोडीशी धने पूड, आवडीनुसार तिखट, थोडंसं सोडा, थोडंसं पाणी,
थोडं थोडं पाणी.
थोडं थोडं पाणी घालून ह्याचा भजीचं पिठासारखं करून घ्यायचंय. हे झालेलं आहे. कढई घेतलेली आहे आणि आता ह्याच्यावर तेल घालून गॅस चालू करून घ्यायचंय. या पिठामध्ये थोडंसं हिंग घालून घेऊया. हे पीठ तयार झालेलं आहे. आता या पिठात बुडून कढईमध्ये घालून घ्यायचंय. अशा प्रकारे आपल्याला सगळे करून घ्यायचे आहेत.
मंद.
ह्याला मंद आचेवर खरपूस छानपैकी तळून घ्यायचे आहेत. ह्याला पलटून घेऊया. हे झालेलं आहे, आता याला काढून घेऊया. हे झाले आपले गरमागरम दुधी भोपळ्याची भजी तयार. आता पाऊस पावसाळ्याचं मोसम आहे, भजी खावायचं वाटतं तर आपण हे भ- भजी बनवू शकतो. वेगवेगळे प्रकारचे भजी बनवू शकतो, त्यातलीही एक बनवू शकतो आपण.
मी थोडे टेस्ट करून बघतो. वाव, खूप यम्मी. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय श्री आणि आमच्या रेसिपी पाहिल्या तर धन्यवाद. बाय.